अखंड दिवा कसा लावावा, कोणत्या दिशेने लावावा, दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर कोणता मंत्र म्हणायचा ते सांगते. घटासमोर दिवा लावावा. एक पाट किंवा चौरंग घ्या आणि त्यावर वस्त्र अंथरा. त्या वस्त्रावर एक ताट किंवा एक मोठी डिश ठेवा. त्यामध्ये अष्टदल कमळ काढा. त्यावर हळद कुंकू अर्पण करा आणि त्याच्यावर दिवा ठेवा. दिवा खोलगट घ्या. वात घेताना ती सव्वा हात वात घ्या. दिव्याची वात ही देवाकडे असावी. कापसाची वात तुम्हाला घ्यायची नसेल तर तुम्ही कलावा पण वापरू शकता. दिव्यामध्ये तिळाचं तेल वापरा. जर तिळाचं तेल नसेल तर आपण घरामध्ये जे रोज तेल वापरतो ते वापरलं तरीही चालेल. हे सर्व झाल्यानंतर दिवा प्रज्वलित करा आणि दिव्याची पूजा करा. दिवा विझू नये त्यासाठी.